आज लक्ष्मीपूजनाचा पवित्र दिवस आहे. सगळीकडे दिव्यांचा प्रकाश, सुवासिक फुलं, आरत्या आणि आनंद भरलेला आहे. पण Swami Samarth म्हणतात, बाळांनो, खरी लक्ष्मी ती पैशात नाही, ती मनात असते. लोक सोनं, पैसा, वस्तू यांना लक्ष्मी मानतात, पण स्वामी म्हणतात, जिथे सत्य आहे, जिथे प्रेम आहे, जिथे नम्रता आहे, तिथेच देवी लक्ष्मी कायम वास करते. एका भक्ताने विचारलं, स्वामी, मी दरवर्षी लक्ष्मीपूजन करतो तरी माझ्या घरात पैसा टिकत नाही, का बरं असं होतं? स्वामी शांत हसले आणि म्हणाले, <laughs> अरे बाळा, लक्ष्मी ही शुद्ध मनाला आवडते. ज्या मनात लोभ, मत्सर, राग असतो तिथे ती टिकत नाही. दान, सत्य आणि समाधान हेच खरे मंत्र आहेत लक्ष्मीला टिकवून ठेवण्याचे. स्वामी पुढे म्हणाले, लक्ष्मी ही केवळ धनाची देवता नाही, ती सद्गुणांची देवता आहे. ज्या घरात आई वडिलांचा सन्मान होतो, जिथे अन्न वाया जात नाही, जिथे गरजवंतांना मदत केली जाते, तिथे लक्ष्मी कायम आनंदाने राहते. स्वामींच्या शब्दात, भक्तांनो, फक्त दिवा लावून लक्ष्मी येत नाही, मनातला अंधार काढलात तरच खरी लक्ष्मी प्रकट होते. प्रेम, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा हाच तिचा खरा पूजन आहे. शिकवण ऐका रे माझ्या बाळांनो, लक्ष्मी म्हणजे फक्त सोने, चांदी, पैसा नव्हे. लक्ष्मी म्हणजे समाधान, सद्गुण आणि शांत मन. आज तुम्ही घर सजवताय, दिवे लावताय, पण मनात जर अंधार असेल तर तो एकही दिवा प्रकाश देऊ शकत नाही. लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ विधी नाही, तर मनाचं पूजन आहे. ज्याचं मन स्वच्छ आहे, जो दुसऱ्याला मदत करतो, जो प्रामाणिकपणे काम करतो, त्याच्याकडे लक्ष्मी स्वतःहून येते आणि राहते. लक्ष्मी ही चंचला आहे, ती तिथेच राहते जिथे सत्य आणि श्रद्धा आहे. जर तुम्ही खोटं बोलता, दुसऱ्याचा अपमान करता, वाईट विचार बाळगता, तर ती निघून जाते. कारण लक्ष्मीला असत्य आणि अहंकार आवडत नाही. दान करा, कारण दान हे लक्ष्मीला आवडणारं सर्वात पवित्र कार्य आहे. कधी कोणाला हसवलंत, कोणाचं अश्रू पुसलंत, तर तेच सर्वात मोठं पूजन आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी मनाचं दार उघडा आणि देवाकडे म्हणा, हे स्वामी, माझ्या मनातली गरिबी दूर कर. खरी गरिबी म्हणजे पैशांची नाही, ती विचारांची असते. जेव्हा तुम्ही मनानं श्रीमंत होता तेव्हा जग तुमच्याकडे आकर्षित होतं. ज्याचं मन शांत, समाधानी आणि प्रेमळ आहे त्याच्याकडे लक्ष्मी कायम आनंदाने नांदते. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा, फक्त दिवा लावणं पुरेसं नाही, मनातला अंधार काढा. फक्त मंत्र म्हणणं नाही, त्या मंत्राचं पालन करा. फक्त पूजा करू नका, जीवनाचं पूजन करा. तेव्हाच लक्ष्मी आणि Swami Samarth तुमच्या घरात आणि मनात सदैव वास करतील. जर तुम्हीही आज लक्ष्मी पूजनाच्या दिवशी स्वामी समर्थांचा आशीर्वाद मागत असाल, तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, Jai Swami Samarth. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सर्वांवर राहो.